सतीश
हा
हा, बोलू नका.
पाणी द्यावा, पाणी
हा, हम्म
चिकाटपणा कशासाठी? ती समजा तुमच्या सावकारकीची केस टाकली तर तुम्ही म्हातारपणी आज जाऊन बसाल,
हम्म
मग असं त्याच्या संदेश शेवट जातो.
सर फक्त होलसोल बलभीम पाटीलच आहे आज तुम्हाला खेळाय संधी.
नाही नाही, खेळाचं पण कसं असतं, सपनेवर माझा व्याजा जीव गुंतलेला आहे.
हा
मुदल कुठं जाते, आज ना उद्या देतील ना,
हा
पण तुमचं तुमचं लेखी टाकी काय नाही बरं
व्याज तरी दे ना महिन्याच्या महिन्याला.
ती तुमचं हे करायचं
का सर, सावकारकी सारखी नाही.
हां हां, लिखी टाकी काय नाही,
हां
तुम्ही.
उगाच सामाजिक सेवा आपलं,
नाही नाही तुम्ही
नाही नाही एक एक काम करू शकतो आपण सतीश.
गोरीगरिबाचा विकास व्हावा. हा, कारखान्यानं उसना नेला का नाही मग जाळून टाकते ती, असलं ते हे रामभाऊ आहेत.
या दोघांना दिखावायची लय सवय बाळासाहेब. हातात नांगटे तरी मारलं हे झालं हेच कोण नेलं.
राम राम पाटील.
राम राम गावाले, लय निवांत बसला उगा.
हा झालं का दर्शन?
अहो लय चांगलं दर्शन झालं, समाधान वाटलं. आज आनंद आहे बघा या वर्षी या वर्षी.
Roll camera,
तिथलंच घे, मी म्हणतो
सायलेन्स,
मी नव्हतो खेळत.
रस्त्यावर साठा साठा करत होता, मग ते शब्द बदलायचा कट केला.
ऍक्शन.
सुभाषराव मी नव्हतो पत्या खेळात, जीव तोडून सांगतोय, मी बाजूला बसलो होतो राव, बघत होतो राव.
होय, आणि ती अशी कात्री कोण सारखं खर्र खर्र मारायचं असं कोण करत होतं?
तवा नव्हते पोलीस आले राव, आणि कोणीतरी गावातनं चांडापाळा केला.
पन्नास लाख म्हण मोठे पॅकेज असतात.
एवढं बत्तीस सांगायचं
अरे लय मोठे पॅकेज असतात सतीश, पन्नास लाख
पन्नास
होय होय, असं चंदूला पन्नास लाखाचं
वर्षाला.
बरं बरं, ए चल लाव.
चेंडू किरकोळ आला
पुढे हिथंच होणार का माझं?
तरी समज.
काय ह्यांच्या दोघांच घेऊ मी पोलीस काय माहिती बघतो.
तसं करा.
त्या दिवशी ग्रामपंचायतीत गेलतो आणि ते कागदपत्र बघितले, अरे या वाड्यात माझं बी निघतंय थोडे एक दोन तीन.
हा मग आहे की तुमचेच नाव आहे की.
हो निमा निमा बघ हो
काय म्हणला? हो, किती लबाड आहे रे तू? काय माती संग खातो काय? निर्लज्ज, ढवळ्याच्या जरी बांधला पावळ्या वन नाही पण गुण लागलं तुला.
ऐकी इथं काहीच नाही, माग तर लय नाव असतं तुला त्यो तुझ्या तू नसताना.
असू दे अरे, त्याचं मन लय मोठे माझ्याविषयी, मला माहिती, मित्र आहे तो माझा.
हा माहित आहे की.
पाटलांनी बोलावलं उज्जैन तुला अर्जंट.
अर्जंट
हा
का होतो मामा?
काय नाही, उज्जैनला बोलवाय आल तू गणा. तिसलेली अंडी दिवशी दहा नेलेली ती पण पाटलांनी मांडून ठेवली ती.
असं आहे का? मीच जाऊन बघतो.
तिकडे बोला की तुम्ही सीन मधलं बोलता का?
काय चाललंय आकाश?
ए लावा लावा चला.
पगार झाला की देतो. पगार नाही, तीन महिने झालं तुझ्याकडे पैसे येतात, तू देतो देतो म्हणतोय, उद्या देतो उद्या देतो म्हणायचं, आणि मग उद्या ती दारात येऊन बसल.
आता त्यांना अंदाजीच तुम्हाला हे करावं लागेल आवाजाच्या दिशेने. जिकडून आव आवाज ये- कुठनं येतो ती नजर फिरावती. मग आम्ही तुम्हाला ॲक्शन दिली की त्याच अँगेलला पाटोळे थांबल्या. इथं प्रयत्न कर, नाहीतर लय गडबडून जाऊ नको. रिटेक घेता येईल. हा.
आधी सगळं काय झालं तर आवाज डब करून टाकू आम्ही.
आधी पैशाचं माझं व्यवस्थित.
Rolling.
Roll camera.
Rolling. Rolling.
Action.
अं, कुठं तुला ऍडमिशन घ्यायचंय आणि किती पैसे लागते सगळं सांग मला. तुझी एकदाची कटकट घालून टाकतो.
ते कटपाचं कॉलेज नाही राव.
आपल्या बारामती तालुक्यातलं.
मग कुठलं सांगतो या?
तिथं ती चंद्रभागा कॉलेज ऑफ फार्मसी
तिथंच घ्यायचंय राव.
फार्मसी शिकतोय होतो आता. जेव्हा लागेल. हा, ही लेवल.
तिकडं नाही जायचं ना?
नाही, सरळ जायचं, सरळ. हा हा तिकडं तिकडं पण नाही. आता मी धरलंय ते बरोबर आहे.
हो पाटोळे साहेब.
अहो काय पाटील, या की बसा.
हा बरं आहे ना?
हा बरं आहे. या या, ते आताच गेले कामावर.
आता गेले?
हा हा.
मग थोडक्यात चुका मग झाली वाटतं, इथंच होता आता मी.
कुठे रे? तुम्ही नाही ना मला आवाज द्या तुम्ही. बरं का? पाच रुपये असं मला आवाज हो पाटोळे एवढा घाट कुठं अहो, तुम्हालाच बघायला आलतो.
आमिर आमिर किती झाले डोनेशन? चाळीस.
गणपती उत्सव झाला की कोण आडवा आलाय तेव्हा?
सुभाषराव, माझं नियोजन तुम्हाला कळणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, गणेशोत्सव झाला, काय येतं नवरात्र उत्सव. नवरात्र उत्सव झाल्यानंतर याच मंचावर कोजागिरी गाणं साजरा करतो.
अहो माझं तरी ऐकून घ्या राव, मी तुम्हालाच बघायला लागलेलो आहे. त्या पाटलाने राव मला नको नको केलेले, खाऊ द्याय नाही का, घरी जाऊ द्याय नाही का, जीव द्याय नाही का, झोपू द्याय नाही का, उठू द्याय नाही, माझं लय बेकार केलंय राव त्या पाटलाने.
त्यांची लाईट तोडली असेल.
अहो पण लाईट तोडली नाही हो, लाईटीचं काय नाही, मला अडचण होती म्हणून आहे ना जरा घरचं जरा मला लय मोठी अडचण.
तू नको सांगू, ही काढून घ्या त्याला.
अडचण काय कुणाला येत नाही काय राव?
पाटोळे, आलेली अडचण, आलेलं संकट कायम राहत नाही. जिद्दीनं पुढं जायचं, खचायचं नाही.
मी खचलो नाही, पण थोडीशी त्यांच्याकडून मी मदत घेतली.
कसली?
कंटिन्युटी मधलं असं नाही, इथंच आहे.
पलीकडे होता. थोडंसं पलीकडे.
पाटोळे.
पाटील.
कोण पाटोळ साहेब, बरं झालं आला तुम्ही.
अहो नाही, मी अध्यक्ष आहे.
अध्यक्ष सुभाषराव.
पाटील राम राम.
हा, राम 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 भाऊ.
आणि वायरमनच्या दारात का झोपलाय तुम्ही आपलं घर सोडून स्वतःच?
नाही, लाईनमॅन सकाळी बोलवते, यामध्ये पाटील जेवण खाणू नाश्ता बिष्टा करू गप्पा मारू.
काय बोलताय?
ते बसलो ती तसंच अं, डोळा लागला माझा.
यांचं घर बंद दिसतंय.
नाही, ते पाटोळ साहेबाची मंडळी आहे ना, ते फार मोठे सामाजिक कार्य करते.
बर.
बचत करते, बचत गटाच्या मिटिंगला गेली.
मग हे तर काय तुम्ही सिक्युरिटी गार्ड म्हणून राखणार नाही काय?
सिक्युरिटी गार्ड नाही.
कट.
पटपट फक्त सीन वन टेक.
मोरक्या त्याच्या कानात उपाडतो पकडीनं.
नाही खरं नाही, त्यांचं काय त्याचा दोष नाही, तुमचा अक्कल नाही तुम्हाला.
आम्हाला कसं अक्कल नाही?
अहो, कोणाचे बी ऐकता तुम्ही, मला सरळ म्हणता व्याजानं पैसे घ्यायचा आणि सावकारकी करताय.
अहो, विचारलं म्हणून काय झालं?
गावाचा सावकार कोण असं ना पट्ट्याला सांगा. या की, या, आहे. बस का. काय काम नाही आज. या अध्यक्ष.
खरंच नाही ना?
नाही, काहीतरी बोलते ते. मला हसू येते. कोणाचं नाही. अहो, कानामध्ये डोळ्यामध्ये चार वाटाचं अंतर असतं, एवढा अध्यक्षाचा आणि रामभाऊच्या लक्षात येत.
पप्पा.
नाही.
रेडी.
दहा दहा पावलं बरोबर. हा.
Call.
हा,
Roll sound. Roll camera. Rolling. Action.
Ram Ram Patil.
हा, राम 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 अण्णा.
ऍक्शन.
सुभाषराव, पाऊस राहून राहून येतो राव. खळा नावा निसर्ग आणि सोन्या बिडू का बसले?
रोलिंग. रोलिंग आहे.
सोडा म्हणतोय ना.
रोलिंग आहे. ऍक्शन. ऍक्शन.
अयो, प- प- पड पडताल की अयो.
सुभाषराव सोडा त्याला.
अ, प- पडत्याल राम.
सोडा, पडू द्या.
आता हो.
सोडा.
आता हो.
सोडा. कसं काय
आता रे.
आधार आले की लगेच.
पहिल्यापासून धरल्यापासून.
तू कशाला हसला? मी केलं तर कवर.
नाही नाही नाही.
आधार आला की लगेच आमच्या भिताळ ढसाळवतोय वर.
ए, अरे काय पावसा पाण्याचं उरका लवकर.
हे देवा, काम बघाव काय पाटलाचं बघाव, नुसतं पैसे घेतले ते परवडलं.
Roll sound. Rolling. Roll camera.
Problem आहे.
पैशाची अडचण होती. हा चला घ्या.
दात नको ना काढू. कशाला दात काढतोय? जे सांगतोय त्या. हे बोल ऍक्शन.
Roll sound. Rolling. Roll camera. Action.
हे बघा, म- मला घरामध्ये माझ्या घरात अडचण होती आणि ती पैशाची अडचण होती.